मित्रांनो, सध्या तुम्ही सगळीकडे स्विग्गीच्या अपकमिंग I P ओबद्दल ऐकलं असेल. स्विग्गीचा एक भारतातला सगळ्यात मोठा I P O येणार आहे आणि सगळेजण त्याच्यासाठी तयारी करतायत. बऱ्याच ठिकाणी त्याच्याबद्दल ऐकायला मिळत आहे. अनेक मोठे सेलिब्रिटी जसे की राहुल द्रविड, माधुरी दीक्षित, अमिताभ बच्चन अशा अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आधीच इन्व्हेस्ट करायला सुरुवात केलेली आहे आणि अँटिसिपेशनमध्ये की लिस्ट झाल्यानंतर ह्याचा भाव आणखीन वाढेल. मुळात स्विग्गीचा हा I P O काय आहे, स्विग्गी कंपनी काय करते, त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करावी का, आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर मी स्विग्गी शेअर विकत घेतला असता I P ओमध्ये तर किती किमतीला घेतला असता, ती किंमत कशी कॅल्क्युलेट करायची ते पण मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न, वाय इन्व्हेस्ट इन स्विग्गी? मित्रांनो, स्विग्गी हा एक न्यू एज बिझनेस, एक नव्या जमान्याचा बिझनेस आहे. असे बिझनेसेस आधी नव्हते आणि त्याच्यापैकी जर तुम्ही बघितलं जसं zomato असेल, नायका असेल, पेटीएम असेल, पॉलिसी बाजार असेल, अशा काही इंटरनेट कंपन्या आत्तापर्यंत लिस्ट झालेल्या आहेत आणि आत्ता इंटरनेट कंपन्या नव्याने लिस्ट होत आहेत. त्यामुळे काय आहे, जुने बिझनेसेस जसे आपल्याला चेक करता येत होते, ॲनालाइज करता येत होते, तसे हे नवे बिझनेसेस करता येत नाहीत आणि कारण त्यांची पुरेशी उदाहरणं मार्केटमध्ये नाही आहेत. तर zomato हे एक आपल्याकडे उदाहरण आहे जे ऑलरेडी लिस्ट झालेली आहे. त्याचप्रमाणे स्विग्गीचा पण बिझनेस आहे, त्यामुळे आपण zomato कंपॅरिझनसाठी वापरणार आहोत. आपण इन्व्हेस्ट का करायचं न्यू एज बिझनेसमध्ये? पहिली गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यांसाठी हा बिझनेस नाही आहे, सगळ्यांनी याच्यात इन्व्हेस्ट करणं गरजेचं नाही आहे. जर तुम्ही बघितलं असेल, ॲमेझॉन काही वर्ष बिलकुल प्रॉफिटेबल नव्हती आणि तरी देखील त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट लोक करत होते अमेरिकेमध्ये. Exactly same phenophen same same phenomena, same concept आता आपल्याला इथे येताना दिसतोय. हे जे बिझनेसेस आहेत हे प्लॅटफॉर्म बिझनेसेस आहेत, ते त्यांचा प्लॅटफॉर्म मोठा करण्यासाठी काम करतायत आणि खूप साऱ्या युजर्सना घेऊन येत आहेत. एकदा खूप सारे युजर्स आले की त्याच्यानंतर त्यांना प्रॉफिट मिळायला सुरू होतं. स्विग्गी ऑलरेडी दहा वर्ष बिझनेसमध्ये आहे पण अजून प्रॉफिटेबल नाही आहे. पण zomato पण लिस्ट झालं तेव्हा प्रॉफिटेबल नव्हतं. zomato आत्ता काही महिन्यांपूर्वी प्रॉफिटेबल झालेला आहे. तर लोकांना असं वाटतंय, इन्व्हेस्टर्सना असं वाटतंय की स्विग्गी देखील त्याच मार्गावर आहे आणि स्विग्गी पण प्रॉफिटेबल होईल, तर हा खूप मोठा बिझनेस होऊ शकतो. जसं ॲमेझॉन आत्ता पोचलेला आहे ज्या स्केलवर, तेवढा हा भारतामधला मोठा बिझनेस होऊ शकतो असं इन्व्हेस्टर्सना वाटतंय, म्हणून न्यू एज बिझनेस आपण कन्सिडर करू शकतो. दुसरी गोष्ट, जसं मी सांगितलं, प्लॅटफॉर्म बिझनेस आहे. इथे खूप सारे लोक युजर्स एकत्र आले की मग त्यांना बऱ्याच गोष्टी विकता येतात. उदाहरणार्थ तुम्हा सगळ्यांना वाटत असेल स्विग्गी हा फूड डिलिव्हरी स्टार्टअप आहे, बरोबर? पण Swiggy is a technology company आणि ते फूड डिलिव्हरी करतायत. ओके, त्यांचा मेन बिझनेस जरी फूड डिलिव्हरीमधून येत असला तरी तुम्हाला लक्षात आलं असेल त्यांचं जे इन्स्टामार्ट आहे, क्विक डिलिव्हरी ज्याला क्यू कॉमर्स म्हणतात, दहा मिनिटात पंधरा मिनिटामध्ये तुमच्या घरपोच डिलिव्हरी करण्याचा बिझनेस जो आहे त्याच्यामध्ये स्विगी पण आहे. त्याच्यानंतर स्विगी डाईन आउटमध्ये आहे. त्याच्यानंतर स्विगी बी टू बी बिझनेसमध्ये आहे. अनेक ब्रँड स्विगीबरोबर टायअप करतात आणि कारण त्यांना जाहिराती करता येतात, सो त्याच्यामधून ते पैसे कमवत आहेत. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. रेस्टॉरंट पार्टनर्स घेऊन येतात, त्या प्रत्येक रेस्टॉरंटला आपल्या ॲपमध्ये सगळ्यात वरची जागा देण्यासाठी ते रेस्टॉरंटकडून पैसे घेतात. जे युजर्स आपल्यासारखे स्विगीवरून डिलिव्हरी मागवतात त्यांच्याकडून डिलिव्हरी चार्जेस घेतात. सो असे अनेक मार्गाने स्विगी पैसे कमवत आहे आणि हा एक खूप मोठा बिझनेस आहे, फक्त फूड डिलिव्हरी इतका नाही आहे. ते आपण आज पुढे डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, स्विगी अजून प्रॉफिटेबल नाही आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की हे जे न्यू एज बिझनेसेस असतात ते प्रॉफिट्स लवकर दाखवू शकत नाही, कारण त्यांना स्केल खूप मोठा करायचा असतं. तर जर तुम्ही कम्फर्टेबल असाल अशा बिझनेसमध्ये ज्याने अजून प्रॉफिटेबल प्रॉफिट जा दाखवलेलं नाही आहे पण भविष्यात मोठा होऊ शकेल, पॉसिबिलिटी आहे, अशा बिझनेसमध्ये गुंतवणूक करण्याची जर तुमची मानसिकता असेल तरच याच्यामध्ये गुंतवणूक करा. आता स्विगीचे काही फायनान्शियल्स बघूया. स्विगीने नुकताच sebi मध्ये जे D R H P document दिलेला आहे I P O file करण्यासाठी, ते अप्रूव्ह झालेलं आहे आणि त्या डॉक्युमेंट आता पब्लिक डोमे डोमेनमध्ये आहे, त्याच्यातूनच काही डेटा मी घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू, स्विगीमध्ये जेवढ्या ऑर्डर्स येतात त्या सगळ्यांची व्हॅल्यू मिळून जी होते त्याला म्हणतात ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू, ती आहे पस्तीस हजार करोड. हा आकडा लक्षात ठेवा, पस्तीस हजार करोडच्या ऑर्डर्स त्यांच्याकडे येतात. त्याच्यापैकी फूड डिलिव्हरीच्या ज्या आहेत त्या सिक्स्टी एट पर्सेंट आहेत. So major business food delivery आहे, पण खरा मोठा बिझनेस जो होऊ शकतो तो आहे क्विक कॉमर्स, तो ट्वेंटी सेवन पर्सेंट आहे. त्यानंतर डायनिंग आउट फाय पर्सेंट आहे आणि इतरही छोटे बिझनेसेस आहेत, पण आपण ते कन्सिडर नको करूया. दोन मुख्य बिझनेस आपण कन्सिडर करूया, पहिला फूड डिलिव्हरी बिझनेस, दुसरा क्विक कॉमर्स बिझनेस. ओके, आता बघा क्विक कॉमर्स हा बिझनेस एवढा मोठा होऊ घातला आहे कारण सगळ्यांनाच दहा मिनिट डिलिव्हरीची भुरळ पडलेली आहे, प्रत्येक जणाकडे वेळ कमी आहे, एव्हरीबडी is ordering, पण एवढ्यापुरता नाही आहे. आत्ता जेव्हा आयफोन सिक्स्टीन लॉन्च झाला, ओके, त्यावेळेला क्विक कॉमर्स कंपन्या अर्ध्या तासामध्ये आयफोन डिलिव्हर करत होत्या. म्हणजेच काय, क्विक कॉमर्स फक्त ग्रोसरीपर्यंत मर्यादित राहिलेलं नाही आहे की तुम्ही भाजी मागवा, धान्य मागवा, तेवढ्यापुरता मर्यादित नाही. तर गोईंग फॉरवर्ड जसं ॲमेझॉनला पण आता धोका कळायला लागलेला आहे की लोक एक दिवस पण वाट बघायला तयार नाहीत, ऑर्डर केल्या केल्या अर्ध्या तासात पाहिजे. आणि म्हणून क्विक कॉमर्स मित्रांनो भारतात खूप मोठा बिझनेस होऊ शकेल. ओके, म्हणून आपण त्याच्यावर फोकस करूया. तर हे स्विगीचे फिनान्शियल्स आपण बघितले. आता ॲक्च्युअल डेटा जरा डीपमध्ये जाऊन बघूया. एफ वाय ट्वेंटी फोर म्हणजे गेल्या वर्षाचा, गेल्या फायनान्शियल इयरचा हा डेटा आहे. स्विगी आणि zomato कम्पेअर केला आहे, कारण स्विगीसारखे दुसरे बिझनेसेस आपल्याला माहिती नाहीत कम्पेअर करण्यासाठी, आणि zomato एक रिसेंट लिस्ट झालेलं एक्झाम्पल आहे. zomato आता पब्लिक लिमिटेड कंपनी झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचा डेटा उपलब्ध आहे. So let's see, gross order value जी आहे स्विग्गीची पस्तीस हजार करोड आहे, आपण मगाशीच बघितली. zomato ची सत्तेचाळीस हजार करोड आहे. Zomato is a bigger player, मोठा भाऊ आहे तो या बिझनेसमधला. ओके, पण खरा इंटरेस्टिंग डेटा पुढे आहे. स्विगी बत्तीस टक्के सी I जी आरने वाढते दरवर्षी बत्तीस टक्केने, पण zomato फिफ्टी पर्सेंटने वाढतोय. एवढ्या मोठ्या स्केलवर पण zomato ला आणखीन मोठ्या प्रमाणात वाढता येत आहे. त्याचं एक कारण आहे की zomato लिस्ट झालेला आहे मागच्या वर्षात, zomato कडे बऱ्यापैकी पैसे आलेले आहेत, ते पैसे त्यांनी इन्व्हेस्ट केलेत आणि ग्रोथ दाखवले. जर स्विग्गीकडे असंच आले जे I P O नंतर येतीलच, तर त्याच्यातून स्विग्गी पण मोठ्या प्रमाणात वाढ मिळवू शकेल असा गुंतवणूकदारांचा होरा आहे. त्यानंतर रेव्हेन्यू, जो ॲक्च्युअल त्यांचा रेव्हेन्यू जो आहे तो आहे अकरा हजार करोड आणि zomato चा आहे बारा हजार करोड. ओके, अगेन zomato इथे पुढे आहे. एबिड्डा जो आहे ऑपरेटिंग प्रॉफिट आहे स्विग्गीचं निगेटिव्ह आहे, मायनस दोन हजार करोड आहे आणि zomato जो आहे तो फोर्टी टू करोड्स पॉझिटिव्हमध्ये आहे. सो zomato ने नुकताच एक प्रॉफिट आपल्याला दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या शेअरचे भाव वाढलेला तुम्ही बघितलाच असेल. त्यानंतर मित्रांनो प्रॉफिट, टोटल प्रॉफिट जे आहे अगेन निगेटिव्ह आहे स्विग्गीचं आणि zomato जे आहे थ्री फिफ्टी वन करोड्सला पॉझिटिव्ह आहे. आता अर्थात या थ्री फिफ्टी वन करोडमध्ये अदर बिझनेसमधून किंवा अदर इन्कम त्यांनी दाखवलेलं आहे जे बिझनेसमधून आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते कन्सिडर नको करूया. फोर्टी टू करोड सि सिम्पली त्यांचं प्रॉफिट झालं आहे असं ब-, धरता येईल. त्याच्यानंतर कॅश, स्विग्गीकडे पाच हजार करोड कॅश आहे, zomato कडे बारा हजार करोड कॅश होल्ड करून ठेवलेले आहे. एखादा नवा बिझनेस त्यांना विकत घ्यायचा असेल, मोठ्या प्रमाणात मार्केटिंग करायचे असेल, कॉस्ट वाढल्या तर त्या कव्हर करण्यासाठी कॅश पण आहे. त्यानंतर आपण अजून डीपमध्ये जाऊया. फूड बिझनेस म्हणजे आपण पूर्ण स्विग्गीचं, अ, फायनान्शियल बघितलं, आता स्विग्गीच्या एका बिझनेसचं ते म्हणजे फूड डिलिव्हरी बिझनेस, त्याच्याबद्दल बघूया. ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू जी आहे चोवीस हजार करोड, zomato ची जास्त आहे बत्तीस हजार करोड. अगेन एबिड्डा, अ, zomato चा जास्त प्रॉफिट आहे नऊशे बारा करोड, हे अदर इन्कम आल्यामुळे ते दिसतंय. त्याच्यानंतर मंथली ट्रान्झॅक्टिंग युजर हा एक खूप क्रिटिकल पॅरामीटर आहे की दर महिन्याला किती युजर्स ऑर्डर देत आहेत आणि हा बिझनेस कसा प्रॉफिटेबल होईल ते फक्त या गो-, गोष्टींवरच अवलंबून आहे की किती युजर्स आहेत आणि कितीची ऑर्डर देत आहेत. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याच्यामध्ये zomato खूप पुढे आहे. अ, स्विग्गीकडे one point four two crores customers आहेत, zomato कडे one point eight four crore customers आहेत. सो zomato बऱ्यापैकी पुढे याच्यात आहे. रेस्टॉरंट पार्टनर्स, किती रेस्टॉरंटबरोबर टायअप आहे, तर त्याच्यामध्ये पण Swiggy one point nine six lakhs म्हणजे रफली दोन लाख आणि Zomato two point four seven lakh. So Zomato इथे पण आपल्याला पुढे दिसत आहे. नंतर जो महत्त्वाचा बिझनेस मी म्हटलं क्विक कॉमर्स, जो खूपच मोठा होणार आहे भविष्यामध्ये, तो त्या बिझनेसमध्ये स्विग्गीचा जो प्रॉडक्ट आहे ते आहे इन्स्टामार्ट. स्विग्गीने खरं तर आधी सुरुवात केलेलं इन्स्टामार्ट आणि zomato ने ब्लिंकिट नावाचं एक ॲप, एक सर्व्हिस विकत घेतलेली आणि मग ती आता zomato ने इंटिग्रेट केली स्वतःबरोबर. ठीक आहे, तर हे जे ब्लिंकिट जे आहे ते खूप चांगलं प्रॉफिट कमवतं आहे, खूप चांगलं ऑपरेशनल सक्सेसफुल मॉडेल त्यांनी दाखवलेलं आहे. सो जर बघितलं ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू स्विगीची आठ हजार करोड आहे, zomato ची बारा हजार करोड आहे. ॲव्हरेज ऑर्डर व्हॅल्यू, एक कस्टमर ॲव्हरेज किती ऑर्डर देतो, तर स्विगीमध्ये चारशे साठ रुपयाची ऑर्डर ॲव्हरेज मिळते, zomato मध्ये तीच ॲव्हरेज ऑर्डर सहाशे तेरा रुपये होते. सो सिम्पली दोनशे रुपयाचा दीडशे रुपयाचा इन्क्रीज इथे दिसतोय. त्याच्यानंतर क्विक कॉमर्स बिझनेससाठी सगळ्यात महत्त्वाचा काय असतं तर डार्क स्टोअर. डार्क स्टोअर म्हणजे थोडक्यात तुम्ही असं गोडाऊन म्हणू शकता, जे वेगवेगळ्या एरियाजमध्ये आहेत, दुकानं आहेत, त्या दुकानांमध्ये सगळा माल ठेवलेला आहे, जेव्हा पण ऑर्डर येते तिथून उचलून तो घरी पोहोचवला जातो. ओके, सो जेवढे जास्त डार्क स्टोअर्स तेवढा बिझनेस जास्त वाढणार. आणि दोघांची डार्क स्टोअर ऑलमोस्ट सेमच आहेत बघा, पाचशे तेवीस आणि पाचशे सव्वीस, पण त्या कमी डार्क स्टोअरमधून जास्त बिझनेस जनरेट करणं हे ब्लिंकिटला म्हणजे zomato ला जमलं आहे, स्विगीला अजून ते जमलेलं नाही आहे. ओके, पण स्विगीचं म्हणणं असं आहे की जसं I P ओमधून आम्ही जे पैसे रेज करणार आहोत, जे पैसे उभे करणार आहोत, ते पैसे वापरून आम्ही आणखीन डार्क स्टोअर वाढवणार आहोत. ओके, त्याच्यामुळे कदाचित नंतरचं चित्र आपल्याला वेगळं दिसू शकतं. मंथली ट्रान्झॅक्टिंग युजर्स अगेन इन्स्टामार्टवर चार करोड आहेत आणि zomato वर पाच करोड आहेत. इथे पण zomato ने बाजी मारलेली आहे. ओके, सो तुम्हाला आता लक्षात आलं का की zomato आणि स्विगीचं कम्पॅरिझन केल्यानंतर आपल्याला कळलं की zomato सक्सेसफुली लिस्ट पण झाली आहे, प्रॉफिटेबल पण आहे, व्हॉल्यूम पण जास्त आहे, ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू जास्त आहे, प्रॉफिट आहे आणि number of per user number of user जे आहेत ते पण जास्त आहेत. आता कम्पेअर करायचं झालं तर zomato लिस्टेड कंपनी आहे, त्याचा शेअरचा भाव आपल्याला माहिती आहे, मार्केट कॅप आपल्याला माहिती आहे. ओके, जर स्विगीला आपल्याला पैसे द्यायचे असतील तर आपल्याला कम्पेअर करावं लागेल zomato च्या प्राईसबरोबर आणि ते आपण पुढे बघणार आहोत, ते म्हणजे व्हॅल्युएशन. या कंपनीची खरी किंमत कशी काढायची ते मी सांगणार आहे. खूप इंटरेस्टिंग असणार आहे, भरपूर शिकायला पण मिळणार आहे, त्याच्यामुळे पुढचा भाग नक्की नीट बघा. पण मित्रांनो, त्यापूर्वी माझा हा ॲनालिसिस तुम्हाला आवडत असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आवडला का ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की नेटबेटचा एक व्हॉट्सॲप चॅनल आहे, त्या व्हॉट्सॲप चॅनलवर आम्ही असे अनेक महत्त्वाच्या गोष्टी शेअर करत असतो. Business management, personal finance, personal development या सगळ्या विषयांबद्दल मराठीतून गोष्टी शिकायच्या असतील तर आमच्या व्हॉट्सॲप चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. फ्री ऑफ कॉस्ट आहे, खाली त्याची लिंक दिलेली आहे पहिल्या कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर क्लिक करून जरूर जॉईन करा. चला तर मग आपण जाऊया व्हॅल्युएशनकडे, जिथे आपण ॲक्च्युली किंमत लावूया की या शेअरची खरी प्राईस काय असली पाहिजे. ओके, तर जेवढं आपण बघितलं zomato कम्पेअर केल्यानंतर तर तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. zomato चं ग्रॉस ऑर्डर व्हॉल्यूम जास्त आहे, जी ओ व्ही जास्त आहे, युजर बेस जास्त आहे, नंबर ऑफ युजर जास्त आहेत आणि zomato प्रॉफिटेबल आहे. या तीन गोष्टींमुळे zomato मोठा आहे. तर त्याच्या जवळजवळ फोर्टी पर्सेंट डिस्काउंट आपण स्विगीला देऊन सांगू शकतो की स्विगी तू आत्ता zomato च्या ॲटलिस्ट सिक्स्टी पर्सेंट मी तुला पैसे देऊ शकेन. पन्नास टक्के ते साठ टक्के, काही इन्व्हेस्टर जे कन्झर्वेटिव्ह आहेत ते म्हणतात पन्नास टक्के, काही इन्व्हेस्टर सिक्स्टी पर्सेंट. आपण सिक्स्टी पर्सेंट पकडूया की zomato जेवढे आहे त्याच्या साठ टक्केपर्यंत आता स्विगी पोचलेले आहे. ओके, आता हा सिक्स्टी पर्सेंटचा रूल घेऊन आपण पुढे ॲक्च्युली कॅल्क्युलेशन काढू शकतो. zomato चं मार्केट कॅप जनरल पब्लिकला माहिती आहे, दोन लाख पंचेचाळीस हजार करोड आहे आणि zomato चा gross order volume forty five thousand crore आहे. जर दोन हजार पंचे दोन लाख पंचेचाळीस हजार crore divide by forty five thousand crore केलं तर त्याचा रेशिओ येईल फाय पॉईंट टू वन. आता हे फाय पॉईंट टू वन म्हणजे काय बघा, पंचेचाळीस हजार करोडचा बिझनेस zomato करतंय आणि त्याच्या पाच पटीने फाय पॉईंट टू वन पाच पटीने पैसे लोकांनी त्याला कंपनीला दिलेले आहेत. ओके, शेअर मार्केटमध्ये त्यांचं मार्केट कॅप जे आहे दोन लाख पंचेचाळीस हजार करोड आहे, म्हणजे जेवढ्या ते वर्षभरात ऑर्डर व्हॉल्यूम आहे त्याच्या पाच पटीने पैसे द्यायला लोक तयार आहेत, five point two one. Okay, तर स्विगीला किती पटीने द्यायचं? मगाशी आपण म्हटलं की सिक्स्टी पर्सेंट फक्त रेशिओ आपला स्विगीचा आहे zomato च्या मानाने, तर या फाय पॉईंट टू वनचे आपण पहिल्यांदा सिक्स्टी पर्सेंट काढून घेऊया, म्हणजे थ्री पॉईंट वन थ्री. तर आपण काय करणार, स्विगीला त्यांच्या ऑर्डर व्हॉल्यूमच्या जी ओ व्हीच्या three point one three percent three point one three पटीने पैसे देणार. ओके, आणि म्हणून जर तुम्ही स्विगीचं व्हॅल्युएशन बघितलं तर sixty percent of five point two one आपण मगाशी काढले, थ्री पॉईंट वन थ्री झाले. त्या थ्री पॉईंट वन थ्रीला आपण पस्तीस हजार करोडने गुणाकार केला जी ओ व्हीने, तर आपल्याला आलं मार्केट कॅप जे आहे रफली एक लाख नऊ हजार पाचशे पन्नास करोड. ओके, आता एवढं स्विगीचं मार्केट कॅप माझ्या मते असलं पाहिजे. ओके, आता नंबर ऑफ शेअर्स जे आहेत स्विगीने लि स्विगी लिस्ट करू शकेल ते आहेत दोन लाख बारा दोन करोड बारा लाख. ओके, तर आत्ता जो आपण मार्केट कॅप काढलेला आहे त्याला टोटल नंबर ऑफ शेअर्सने भागलं तर आपल्याला मिळेल एका शेअरची प्राईस. आणि म्हणून एस्टिमेटेड शेअर प्राईस, कारण ही खरी नाही आहे, आपण एक अंदाज बांधला आहे. Estimated share price is market cap divided by total number of shares, म्हणजेच एक लाख नऊ हजार पाचशे पन्नास करोड डिवायडेड बाय दोन करोड बारा लाख शेअर्स. आणि असं केलं तर आपल्याला पाचशे सतरा रुपये प्राईस दिसते. अर्थात ही एक्झॅक्ट तशी नसणार, रेंज असेल पाचशे ते साडेपाचशे, या रेंजमध्ये जर आपल्याला हा शेअर मिळाला तर आपण तो घेऊ शकतो. पण घेतलाच पाहिजे का, तर नाही. पुन्हा एकदा सांगतो, जी कंपनी अजून प्रॉफिटेबल नाही आहे शक्यतो मी सांगतो की त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू नका. पण न्यू एज बिझनेसेस जे आहेत ते दहा वर्षात, पंधरा वर्षात खूप मोठे होऊ शकतात, हायली प्रॉफिटेबल होऊ शकतात. तर ही एक रिस्क आहे. जर तुम्हाला ती रिस्क घेण्याची क्षमता असेल तर तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ओके, आणखीन काही पिटफॉल्स बघूया. काही गोष्टी याच्या बाबतीत गडबड होऊ शकते. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कॉम्पिटिशन. zomato चं तर कॉम्पिटिशन आहेच, पण झेप्टो नावाचं आणखीन एक स्टार्टअप आहे जे क्विक कॉमर्समध्ये बऱ्यापैकी वेगाने वाढतं आहे. सो ती एक कॉम्पिटिशन आहे. इतर मोठे ब्रँड जसं टाटा, त्यांचं बिग बास्केट आहे, किंवा ॲमेझॉन आणि रिलायन्स पण या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहे. तर डेफिनेटली इथे खूप मोठी कॉम्पिटिशन होणार आहे. तर ह्या कॉम्पिटिशनमुळे स्विगीला कदाचित पुढे वाढणं कठीण होईल, किंवा स्विगी कदाचित या सगळ्यांसमोर जिंकून खूप पुढे जाईल, किंवा यापैकी कुठली तरी कंपनी स्विगीला अक्वायर करू शकेल. ओके, कुठल्याही प्रकारे या पुढच्या भविष्यातल्या गोष्टी घडू शकतात. सो जर तुम्हाला वाटतं हे चांगलं फील्ड आहे जिथे ग्रोथ आपल्याला दिसते, क्विक कॉमर्स वाढणार याच्यात काही डाऊटच नाही राहिलेला आहे. ओके, ते वाढणारच आहे गोईंग फॉरवर्ड, बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. सो स्विगी वाढणार आहे, स्विगी प्रॉफिटेबल पण होणार आहे, कारण जसं zomato ने प्रॉफिट दाखवलं, स्विगी पण त्यांचं जे लॉस आहे खूप वेगाने कमी करत आहे. अजून जरी लॉसमध्ये असलं तरी वेगाने लॉस त्यांचा कमी होतो आहे. सो इव्हेंच्युअली ते प्रॉफिट कमवतील, लवकरच कमवतील. ओके, आणि म्हणून लोक त्याला सध्या ग्रे मार्केटमध्ये विकत घ्यायला तयार झालेले आहेत. इनफॅक्ट चाळीस टक्के त्याचा भाव ग्रे मार्केटमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये वाढलेला आहे. तर हा एक आपण कॉम्पिटिशनचा पिटफॉल बघितला. दुसरा आहे एन्व्हायरमेंटल रूल्स. क्विक कॉमर्समुळे खूप जास्त इंधन जाणार आहे, रस्त्यावरची ट्रॅफिक वाढणार आहे. तर काही एन्व्हायरमेंटचे, पर्यावरणाशी संबंधित काही नियम जर आले, त्याच्यात काही बदल घडले तर क्विक कॉमर्सला इम्पॅक्ट होऊ शकतो, निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. होईलच असं नाही, कदाचित होऊ शकतो. सो who should invest, जसं मी मगासपासून सांगतोय, I P O investing सगळ्यांसाठी नाही आहे, न्यू एज बिझनेस इन्व्हेस्टिंग पण सगळ्यांसाठी नाही आहे. ओके, मी स्वतः पर्सनली ना I P O विकत घेत ना न्यू एज बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करत, कारण मला माहिती आहे की ही कंपनी लिस्ट होऊ दे, नंतर त्याचा भाव वर खाली होईल. जर खरंच चांगली असेल, एक दोन वर्ष त्याचा परफॉर्मन्स बघेन, मग मी इन्व्हेस्ट करेन, माझ्याकडे वेळ आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल it's a good opportunity to invest आणि तुम्हाला हे बिझनेसेस समजत असतील आणि थांबण्याची तयारी असेल आणि रिस्क घेण्याची तयारी असेल तर तुम्ही या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. कारण जर झालं तर तुम्हाला प्रचंड प्रमाणात प्रॉफिट होऊ शकतं किंवा उलट तुमचं नुकसान देखील होऊ शकतं. ओके, सो मित्रांनो, हे आहे Swiggy I P ओबद्दलचा पूर्ण ॲनालिसिस. हा ॲनालिसिस कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि तुमच्या सर्व प्रतिक्रिया मला खूप उत्साह देतात, एनर्जी देतात, तर तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य द्या. Thank you, thanks a lot, bye bye.